जिल्ह्यातील पेल पेलपाडा आदिवासी वाडी येथे क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाके या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे या प्रकरणी आरोपी मनु दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावर सफाईचे काम करत होता दरम्यान तेवीस जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूला रस्त्या फर आदिवासी वाडी पेलपाडा खारघर येथे जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते मात्र मन्नू याच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मन्नू यांच्यात वाद झाला आणि शिगाळा करण्यात आली जयेशने मन्नू यांच्या कानाखाली मारली याचा राग आल्याने मनू याने जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण केली आणि क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केले यात जयेश हा गंभीर जखमी झाला त्याला एम जी एम हॉस्पिटल कामोठे दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला त्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून खारघर पोलिसांनी मनोज शर्मा याला अटक केली आहे तेवीस तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वागे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता तेव्हा त्याचा ते दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा हा तिथे आला होता तेव्हा ते त्याच्यामध्ये मैतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता या हा कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे आम्ही तुला जेवायला देणार नाही असा तो वाद झाला त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्याने त्याला मारलंय मैताला आणि मैत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं त्याचा सत्तावीस तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयाने त्याला एकतीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री